नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच महाराजांचरणी प्रार्थना. येत्या सव्वीस फेब्रुवारीला आहे mahashivratri. सर्व शिवरात्रीमध्ये mahashivratri विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी केलेले सर्व उपाय हे फलदायी ठरतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. या दिवशी काही गोष्टींचे पालन केल्याने, त्याचबरोबर आपण शिवपिंडीवर काही महत्त्वाच्या गोष्टी अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होते, नातेसंबंध सुधारतात, सुख समृद्धी येते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. हा दिवस अत्यंत शुभ आणि पुण्य फल देणारा मानला जातो. महाशिवरात्रीच्या पर्वकालामध्ये आपण भगवान शंकरांच्या काही सेवा केल्याने आणि काही उपाय केल्याने खूपच फायदा होत असतो. या दिवशी शिवपिंडीला जलाभिषेक करणे, दुग्धाभिषेक करणे हे तर खूप महत्त्वाचे आहेच. त्याशिवाय भगवान शंकरांना आवडणारे बेलपत्र, शमीपत्र, कनेरीचे फूल, धोत्र्याचे फूल आणि फळ या गोष्टी आवर्जून या दिवशी अर्पण कराव्यात. आपल्याला एकशे आठ बेलपत्र मिळाले तर खूपच छान, पण आपल्याला इतके बेलपत्र जर मिळणे शक्य नसेल तर आपण कमीत कमी एक तरी बेलपत्र या दिवशी शिवपिंडीवर जरूर अर्पण करावे. येत्या महाशिवरात्रीला आपण एक उपाय करायचा आहे. या उपायाने आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, पती पत्नींचे पटत नसेल, घरामध्ये सतत कटकटी होत असतील तर आपण या महाशिवरात्रीला हा एक उपाय करायचा आहे. उपायासाठी आपल्याला अक्षता लागणार आहेत. म्हणजे या उपायासाठी आपल्याला एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहेत. आपण श्रावण महिन्यामध्ये किंवा इतर वेळीही अक्षता अर्पण करत असतो, पण ह्या अक्षता घेत असताना अखंड घ्यायच्या आहेत, तुटलेल्या खराब झालेल्या आपण अक्षता घ्यायच्या नाहीत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन वाट्याही घ्यायच्या आहेत. हा उपाय आपण आपल्या घरी बसून करू शकतो. बसण्यासाठी आसन घ्यावे आणि आपल्यासमोर या दोन वाट्या ठेवायच्या आहेत. आपल्या उजव्या हाताजवळ एक वाटी ठेवायची आहे आणि त्यामध्ये अक्षता ठेवायची आहेत. उजव्या हातामध्ये एक अक्षता घेऊन आपण ओम नमः शिवाय बोलायचे आहे आणि आपली जी काही समस्या आहे त्यासाठी आपले नाव घेऊन ती समस्या बोलायची आहे. म्हणजे ओम नमः शिवाय म्हणायचे आणि आपले जे काही नाव असेल ते घ्यावे आणि त्यानंतर आपण आपल्या पती पत्नींमध्ये चांगले संबंध निर्माण व्हावेत, आपला संसार सुरळीत चालावा असे बोलावे आणि अक्षदा आपण दुसऱ्या वाटीत ठेवायची आहे. असे आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय, स्वतःचे नाव आणि जी काही समस्या आहे, जर तुम्ही नोकरीसाठी करणार असाल तर ओम नमः शिवाय म्हणायचे, आपले स्वतःचे नाव घ्यायचे आणि मला चांगली नोकरी मिळू दे असे म्हणून ती अक्षदा वाटीत ठेवायची. अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर या वाटीतील तांदूळ घेऊन आपण मंदिरात जायचं आहे. आपल्याला आपल्या आसपास कुठे महादेवाचे मंदिर असेल तर त्या ठिकाणी आपण जरूर जायचे आहे. आपण घरातील शिवपिंडीवर हे तांदूळ अर्पण करायचे नाहीत, तर आपण शिवमंदिरातच जाऊन ही अक्षदा अर्पण करायचे आहेत. जाताना आपण एक तांब्याभर पाणी, त्याचबरोबर बेलपत्र, आपल्याकडे एकशे आठ असू देत, एकावन्न असू देत किंवा एक तरी बेलपत्र, एक शमीपत्र, त्याचबरोबर कनेरीचे फूल घेऊन आपण शिवमंदिरात जाऊन या अक्षदा अर्पण करण्यासाठी जायचं आहे. तर तेथे गेल्यानंतर आपण एक तांब्याभर पाणी आपण घेतलं आहे ते अर्पण करावे. त्याचबरोबर आपण बेलपत्र, शमीपत्र, कण्हेरीचे फूल हे जे काही सर्व साहित्य आपण घेतले आहे ते सर्व शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपण ज्या अक्षता घेतल्या आहेत वाटीतल्या अक्षता आपल्या मुठीमध्ये घेऊन त्या शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर ओम नमः शिवाय म्हणून आपले नाव घेऊन आपली जी काही समस्या आहे ती सुटावी यासाठी आपण भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपण महाशिवरात्रीला हा उपाय करायचा आहे. पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा, त्याचबरोबर आपल्या घरातील काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, नोकरी लागण्यासाठी देखील हा आपण उपाय केला तर देखील चालेल. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.